मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्ममधील पहिला अर्थसंकल्प आज सादर होणार. अर्थमंत्री निर्मला सीतारामन मांडणार अर्थसंकल्प. लोकसभेला बसलेल्या फटक्यानंतरच्या अर्थसंकल्पाकडे लक्ष. अर्थसंकल्पात करदात्यांसाठी मोठ्या निर्णयाची शक्यता. टॅक्स स्लॅब आणि स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा वाढण्याची शक्यता. कपडे, मोबाईल, पेट्रोल, डिझेलच्या किमतीमध्ये बदल होण्याची शक्यता. महागाईवर सरकार काही ठोस उपाय करण्याची शक्यता. सर्वसामान्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न होणार. आगामी विधानसभेच्या तयारीसाठी सागर बंगल्यावर भाजपाची खलबतं. पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे आणि गिरीश महाजन यांच्यासह भाजपा नेत्यांशी फडणवीसांची चर्चा. कार्यकर्त्यांशी सुद्धा संवाद वाढवण्यावर भर. काँग्रेसची आज दिल्लीत महत्त्वाची बैठक. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि बाळासाहेब थोरात उपस्थित राहणार. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची खलबतं. शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात आज सुनावणी. नार्वेकरांच्या निकालाविरोधात ठाकरे कोर्टात. सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या बेंचसमोर आज प्रकरणावर युक्तिवाद. मुख्यमंत्री शिंदेंचा विद्यार्थ्यांना दिलासा. जरांगेंच्या मागणीनुसार जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत. अर्ज केल्यापासून सहा महिन्याचा कालावधी मिळणार. कोकणाला आज मुसळधार पावसाचा इशारा. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गसाठी ऑरेंज अलर्ट, तर रायगड आणि कोल्हापूरसाठी रेड अलर्ट. मुंबई आणि पुण्यामध्ये पावसाची विश्रांती. यानंतर बुलेटिनमध्ये बिग आणि फास्ट headlines बघूया. नीट प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. नीट यूजी परीक्षा पुन्हा होणार की नाही या संदर्भात काय निकाल येतो हे पाहणं महत्त्वाचं. बिहारला विशेष राज्याचा दर्जा देण्यास केंद्र सरकारचा नकार. दोन हजार बाराच्या अहवालानुसार बिहारला विशेष राज्याचा दर्जा देता येणार नाही, केंद्रीय अर्थमंत्री पंकज चौधरी यांची माहिती. दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना दिलासा नाहीच. सिसोदियांच्या न्यायालयीन कोठडीत सव्वीस जुलैपर्यंतची वाढ. गुजरातच्या सुरतमध्ये मुसळधार पावसामुळे सखल भागात साचलं पाणी. लोकांनी विनाकारण घराबाहेर पडू नये, पोलिसांच्या सूचना. जो बायडन यांच्यापेक्षा कमला हॅरिस अधिक मजबूत असल्यानं नवं सर्वेक्षण. बायडन यांनी निवडणुकीमधून माघार घेतल्यानंतर कमला हॅरिस यांच्या बाजूनं समर्थन वाढलं. ब्राझीलमध्ये मोबाईल चोरी करणं चोराच्या जीवावर बेतलं. वृद्ध व्यक्तीचा मोबाईल हिसकावून पळताना चालत्या बसखाली येऊन मृत्यू. घटना सीसीटीव्हीत चित्रित.
बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाला लवकरच सुरुवात. अभिनेता रितेश देशमुख दिसणार सूत्रसंचालकाच्या भूमिकेत.